नमस्कार, मी Madhuri Vaidyaa. लोकमान्य टिळक हे युगपुरुष होते तर देवेंद्र फडणवीस हे कर्मयोगी आहेत. लोकमान्य टिळकांचा जन्म स्वातंत्र्यपूर्व काळातला आणि त्यांची कारकीर्दही स्वातंत्र्यपूर्व काळातली. त्या काळामध्ये स्वराज्य मिळवणं ही प्राथमिकता होती आणि त्यासाठी जनमानसामध्ये स्वाभिमानाचं, स्वराज्याचं स्फुल्लिंग चेतवण्यामध्ये लोकमान्य टिळक यांचा खूप महत्त्वाचा वाटा होता. तत्कालीन सर्व माध्यमांचा वापर करून त्यांनी जनतेला एकत्रित आणलं आणि स्वराज्यासाठी आवाज उठवण्याचं काम वेळोवेळी केलं. त्या काळी काँग्रेसच्या कार्यकारिणीत सुद्धा ब्रिटिशांचं राष्ट्रगीत वाजवलं जायचं, त्याची धून वाजवली जायची, पण त्याला विरोध करणारे लोकमान्य टिळक हे पहिले व्यक्ती होते. आणि त्यानंतर एकोणीसशे पाचमध्ये वंदे मातरम हे गीत कार्यकारिणीत म्हणायला सुरुवात झाली. त्यांनीच भगवद्गीतेचं मराठीत केलेलं भाषांतर म्हणता येईल असं गीता रहस्य, आणि त्यातलाच एक उतारा त्यांनी केसरीच्या वृत्तपत्रामध्ये छापला होता आणि त्यात एक वाक्य होतं, अत्याचार करणाऱ्याचा विनाश करणारा पापी नसतो. अगदी तशाच प्रकारचं उद्बोधन श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत अर्जुनाला केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. लोकमान्य टिळक हे कायद्याचे पदवीधर होते, ते गणितज्ञ होते, ते पत्रकार होते आणि ते प्रखर स्वातंत्र्य सेनानी होते. महात्मा गांधी त्यांना आधुनिक भारताचे जनक असं म्हणत असत. लोकमान्य टिळकांना आमच्या पिढीने प्रत्यक्ष पाहिलं नाही किंवा आमच्या आईवडिलांनी सुद्धा त्यांच्याबद्दल फक्त वाचलं आहे, ऐकलं आहे किंवा टिळक आणि आगरकर, लोकमान्य अशा नाटकामध्ये, सिनेमामध्ये त्यांची किंचितशी झलक आम्ही पाहिली आहे. पण देवेंद्र फडणवीस यांना नागपुरातली लोक अगदी बालपणापासून, म्हणजे विद्यार्थी परिषदेचं काम बघत असताना किंवा राष्ट्रीय सेवक संघाचं काम करत असताना लोकांनी त्यांना प्रत्यक्ष पाहिलं आहे.
त्याचप्रमाणे नगरसेवक ते महापौर हा प्रवास सुद्धा नागपूरकरांनी पाहिला आहे. आमदार झाल्यावर मुंबईमध्ये लोकांनी त्यांची अत्यंत अभ्यासपूर्ण भाषणं ऐकली आहेत. त्यांचा कामाचा जो धडाका आहे तो लोकांनी पाहिलेला आहे. आणि परवा तर म्हणजे मध्यंतरी संसदेत त्यांनी आपल्या संविधानाविषयी जे भाष्य केलं होतं त्यामुळे तर विरोधकही प्रचंड प्रभावित झाले. त्यांनी त्यांचं मनापासून कौतुकही केलं आणि त्याचमुळे देवेंद्र फडणवीस हे देशाचं त्याचप्रमाणे महाराष्ट्राचं वर्तमान आहे. राज्यकर्त्याचा प्रोफाईल कसा असावा तर तो देवेंद्र फडणवीसांसारखा असावा. चारित्र्य संपन्न, प्रामाणिक. त्यांनी केलेली विकासाची कार्य तर आज संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय. शेतकऱ्यांसाठी सोलार असो किंवा जलयुक्त शिवार योजना असो, मेट्रो, रस्ते, ब्रिजेस, एवढंच नव्हे तर गडचिरोली ज्याचे ते पालकमंत्री आहेत त्यामध्ये माओवाद्यांनी जी घरं उद्ध्वस्त केली होती, ज्या माणसांना ठार मारलं होतं, त्यांचं पुनर्वसन करण्याचं मोठं काम त्यांनी तिथे केलेलं आहे. आज पर्यावरणाचा समतोल राखणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टीने अकरा कोटी झाडांची लागवड करण्याचं उद्दिष्ट समोर ठेवून त्याचा शुभारंभ त्यांनी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी केला. एकच इच्छा आहे, त्यामध्ये कडुलिंब आणि वडाची झाडं भरपूर प्रमाणात असावीत. आणि त्यांच्या या स्वभावामुळेच महाराष्ट्रातली जनता त्यांच्यावर प्रचंड प्रेम करते. त्यांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर जेव्हा लहान मूल वाढत असतं तेव्हा आईची त्याच्यावर नजर असते आणि जेव्हा ते मूल हुशार होतं, प्रगती करतं, तेव्हा तिचा आनंद द्विगुणित होतो, तिला अभिमान वाटतो. महाराष्ट्रातल्या जनतेचं जे मत आहे देवेंद्र फडणवीसांबद्दल ते काहीसं अशाच प्रकारचं आहे. त्यांच्याबद्दल जे प्रेम आहे त्याचं प्रत्यंतर त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मुख्यमंत्री सहाय्य निधीला लोकांनी प्रत्यक्ष भेटून लाखोंचे धनादेश मुख्यमंत्र्यांच्या हाती सुपूर्द केले. त्याचप्रमाणे त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी लाखाहून जास्त रक्तदान करण्यात आलं, लोकांनी रक्तदान केलं.
यापेक्षा अधिक काय अपेक्षा असू शकते लोकांची त्यांच्याकडनं? आणि त्याचप्रमाणे ते कायम वागतील आणि त्यामुळे महाराष्ट्र त्यांचा सदैव ऋणी राहील. पुढे कदाचित जर आमदारांनी काम सुरू करण्याआधी प्रशिक्षण घेतलं पाहिजे आणि त्या प्रशिक्षण वर्गाच्या परीक्षामध्ये त्यांनी पास झालं पाहिजे, अशी काही सोय झाली तर, कारण सध्या विधानसभेतलं एकंदर वातावरण बघताना प्रचंड दुःख होतं. जर त्यांना व्यवस्थित प्रशिक्षण देण्याची सोय करण्यात आली तर त्याचे पहिले प्राध्यापक निश्चितपणे देवेंद्र फडणवीस असतील. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.